हा. हो ना, हो ना. हो, ठीक आहे. नाही, बघ आपली करते. मोबाईल बघ, मोबाईल बघत बसली, काय करते? मग मी तिला बघ मी मोबाईल चापायचा, ती जर गेली मी मोबाईल चापायचा, काय करावं? हो, येतो. तुला म्हणलं पैसे काय समजी यायचे ये चार आठ दिवस. असं असं बी एची बी असेल की. एम पी सी परीक्षा आहे, एम पी सी. बघू ते तिला भेटला तेपर्यंत कधी चार आठ चार आठ दिवस पेपर काय. हो ना, मग ते विश्वास विश्वास दिसला पुन्हा मग मला लागला मग जायचं लोणावळा. हम्म. हो ना, हो ना. ठीक आहे मग. ठेवू काय?
त्यांनी घेतली का ती पोत काढून घेतली वाटतं का नाही ना?
दिली असेल की.
दिली काय?
दिली असेल बघ ना पलीकड तिला विचारून.
हम्म, बस का?
हाय हाय दादा, झाले का? अशोक दादा नमस्कार. जय हरी ताई. दादा नमस्कार. दादा नमस्कार. ताई लाईक केले आहे ताई. झाले का जेवण? हो ताई, झाले जेवण. ताई तुमचं झालं का जेवण? अनुताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अनुताई झाले जेवण? जेवण झाले ताई. हो का? अशोक दादा म्हणतात ताई कशी आहे? दादा आम्ही मस्त आहेत. अशोक अनुताई म्हणतात हो झाले जेवण माझे. हो का? अनुताई म्हणतात गोल फिरत आहे. ताई ते रेंज कमी जास्त असन. रेंज. चला स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांचे. झाले का जेवण सर्वांचं?
जे पाहिजे ते गणेश नाईक.
झाले का पाणी भरून? हो ताई, झाले पाणी भरून.
आमची माणसं मागायची फराळाचं करून नाही का?
ताई तुम्ही या शेतामध्ये गेलतात का नाही? ताई झाला का ऊस तुमचा?
दगड इतकं
ऊस गेला का सर्व पूर्ण?
होय.
ताई ऊस तोडून झाला का सगळा तुमचा?
त्यांना काही येत नाही. लग्न झालं का? पोरगं नाही, पोरगी नाही, काही नाही.
चला पटपट, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
कशी कशी याची पळ काढा. कसा पळ काढला असा? कसा पळ काढला?
चला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
कसा पळ?
व्ह्यू आहे पूर्ण किती झाले आहेत? व्ह्यू व्ह्यूवर पण चॅनल मोनो होते ताई. ते व्ह्यू म्हणजे काय असतंय? व्ह्यू म्हणजे काय आहे ते? ते मला काय त्यातलं माहिती नाही बघा ताई. ताई, तुमच्या व्हिडिओला व्ह्यू आहे पूर्ण किती झाले आहेत? व्ह्यू व्ह्यू हो झाला ऊस तोडून. हो का ताई? बरं बरं. अनुताई म्हणतात तुमच्या तुमच्या काय काय व्हिडिओ व्हिडिओ खूप आहेत, सत्तर पंच्याहत्तर गेलेले आहेत ना, म्हणून विचारले. हो ताई, तिथं गेले ते व्हिडिओ सत्तर साठ किंवा असे लांब गेलेत, पण ते त्या त्यातलं मला एवढं काय माहितीच नाही बघा अजून. सत्तर पंच्याहत्तरपर्यंत गेलेले आहेत ना, म्हणून विचारले. मग त्या व्ह्यू आपल्या कुठं कळत आहे का? असं व्हिडिओला कळते का ते आपलं व्ह्यू म्हणे? व्ह्यू म्हणजे आपल्या व्हिडिओला कळते का? म्हणजे एक हजारावर, दोन हजारावर, तीन हजारावर गेला असं नाही म्हणत का आपण? त्याला व्ह्यू म्हणतात ताई. म्हणजे एक हजारावर, दोन हजारावर, तीन हजारावर असे नाही म्हणता म्हणत का आपण? त्याला व्ह्यू म्हणतात ताई. हो का ताई? हां हां, ते होय. हां, मग ते सत्तर पंच्याहत्तरपर्यंत एक एक चांगलाच चाललाय.
हो.
आहे आहेत असे काय तसे काय आहेत. अनुताई म्हणते वाय टी स्टुडिओ आहे का ताई? हो आहे की ताई. तर ताई म्हणते मग ते सगळे मिळून किती झाले ते वाय टी स्टुडिओ ॲपमध्ये बघावे लागेल ताई. त्यात कळत आहे ना आपल्याला? त्याचं नाव असं काहीतरी नाव येत असेल ना तिथं? चला पटपट, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाले का जेवण? नमस्कार मंडळी, कुठे गेला सगळेजण? चला लाईक करा, कमेंट करा. झाले का जेवण सर्वांचे? अनुताई म्हणते स्टुडिओ वर आपले सबस्क्राईब दिसतात आणि एका साईड.
मी ते वाय स्टुडिओमध्ये अजून बघितलेलं नाही. मागशी गेले होते पण काय लक्ष दिलं नाही. मी गेल्यावर त्यात बघते नेमकं किती व्ह्यूज आहेत ते बघते मी ताई. चेक करते मी ते वाय स्टुडिओ. आपण वाय स्टुडिओ ओपन केल्याबरोबर आपले सबस्क्रायबर दिसतात, एका साईडला आपले व्ह्यू दिसतात ताई. ताई मी बरोबर चेक करते ते.
गॅस राहिला असता दुधाचा.
अनुताई म्हणतात व्ह्यू असे नाव दिसत आहे ना, ते किती झाले ते बघा ताई. बरं ताई, बघते मी. चला शशीवरले कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाले का जेवण? कसे आहात सर्वजण? सर्वांना नमस्कार. लाईक करा सर्वांनी, लाईक करीत चला सर्वांनी. लाईक करा लाईव्हला आणि कमेंट पण करा. झाले का जेवण? शुभरात्री. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अनुताई म्हणतात चला मग बाय ताई, गुड नाईट, भेटू उद्या ताई, शुभरात्री. हो उद्या भेटू ताई. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद ताई. ताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. शुभरात्री शुभरात्री. चला पटपट लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, म्हणजे माणसाला आळस येत नाही कमेंट वाचायला. कमेंट करा सर्वांनी. शुभरात्री.